सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. आज सर्वत्र लाडक्या गणरायाचे जल्लोषात आगमन होत असून यावेळी येवला शहरातील जुनी नगरपालिका रोड येथे अक्षरशः मोठमोठे खड्डे पडले असून पावसाचे पाणी त्यात साचले असतानाच खड्डे तुडवत गणेश भक्त आपल्या घरी घेऊन जाताना दिसत आहे. तरी संबंधित प्रशासनाने तात्पुरती डागडुजी न करता कायमस्वरूपी खड्डे बुजवावे अशी मागणी आता संतप्त येवलावासीय करताना दिसत आहे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
येवला सार्वजनिक गणेश उत्सव चालू झालेला आहे आणि शांतता कमिटीची मिटिंग बी झालेली आहे. त्याच्या संदर्भात नगरपालिकाला आम्ही वारंवार सांगितलं होतं का गटरी ह्या कंटिन्यू चोकअप होणार आहे तुमच्या, का दोन तीन माणसं तुम्ही लावून ठेवा का, कारण की गणपती घेऊन जाताना का कोणी गटरीचं पाण्यामधून चालता येणार नाही. आता अक्षरशः ही तशीच गंमत झालेली, आम्ही जसं सांगितलं तसंच झालं. नगरपालिकेच्या साहेबांना 4-5 वेळेस कॉल केले मी. लोक ते गटरीच्या पाण्यामधून आपले पायी चालताना गणपतीची मूर्ती घेऊन जाताना पाणी मूर्तीवर उडत आहे. तरी नगरपालिकेला वारंवार फोन करूनही साधारणतः फोन बी नाही उचलत आहे. झावरे साहेब यांना मी 4 वेळा कॉल केला का साहेब हे आता आपले गणेश उत्सव चालू झालेले आहे का त्यासाठी माणूस पाठवा, तरी त्यांनी काही रिस्पॉन्सच दिला नाही. आणि आपले सीओनला बी फोन लावला होता मी, त्यांनी बी फोन नाही उचलला. मग आता करायचं तरी काय? मी येवला शहर काँग्रेसच्या वतीने हे आजच्या आज कधी नाही झालं तर मोठं आंदोलन नगरपालिकेवर आम्ही छेडणार आहे. आणि त्यांना आम्ही खड्डे विजवायला बी सांगितलं होतं, त्यांनी आता खड्ड्यात फक्त मुरुम आणि वरतून आहे ना फक्त कचखडी टाकून दिलेली आहे. तरी आता याचं मेंटेनन्स वगैरे कोणाला दिलेले आहे त्याची बी चौकशी लावणार आहे. तरी याच्यात लवकरात लवकर नगरपालिकेने याचा बंदोबस्त करावा गटरीचं, अन्यथा मोठं आंदोलन करण्यात येईल.